नमस्कार मंडळी, मी अर्चना आणि तुम्ही बघताय Namo Sambhvami. मागचा पूर्ण आठवडा मी व्हिडिओ बनवला नाही, म्हणजे माझी तब्येत ठीक नव्हती. तर आज मला वाटलं की चला थोडं मी आज बेटर फील करते आहे, तर आज एक व्हिडिओ आपण अपलोड करूया. तर आजचा आपल्या व्हिडिओचा विषय असा आहे की मुलांचा अभ्यास घेताना आपण कुठल्या चुका करायच्या नाही. म्हणजे ऑलमोस्ट आपण सगळेजण तीच एक चूक करतो की मुलं हे आपल्या शाळेत जातात आणि शाळेतून घरी आल्याच्या नंतर आपल्याला असं वाटतं की त्यांनी पटकन जो काही शाळेचा होमवर्क आहे तो करून टाकावा, अभ्यास करून टाकावा, म्हणजे तोही खेळायला फ्री आणि आपण सुद्धा कामाला फ्री. परंतु तसं करू नका. मुलं हे शाळेत जातात, ते थकून येतात, ते ऑलरेडी खूप जास्त थकलेले असतात आणि आपण आल्याच्या नंतर त्यांना लगेचच अभ्यास करायला बसतो किंवा लगेचच काही न खाता पिता असं होतं की कधी कधी चल पटकन तू लिहून टाक, मग तू टीव्ही बघ किंवा तू खा. तसं करू नका. अगोदर त्यांना खाऊ द्या, थोडं रिलॅक्स होऊ द्या, बसू द्या, झोपायचं असेल त्यांना झोपू द्या आणि त्यानंतरच त्यांचा अभ्यास घ्यायला सुरुवात करा. झोप झाली की झोप म्हणजे एक प्रकारचं टॉनिकच असते. झोप झाली म्हणजे ते शांत होतात, त्यांचा थकवा दूर होतो आणि मग ते हळूहळू त्यांच्यासोबत आपण अभ्यास हा त्यांचा घेऊ शकतो आणि ते सुद्धा अगदी आनंदाने त्या कंडिशनमध्ये अभ्यास करतात. तर दुसरा पॉइंट असा आहे की जेव्हा मुलं अभ्यासाला बसतात तेव्हा त्यांच्यावरती बिलकुल ओरडू नका. म्हणजे होतं, लहान मुलांचा अभ्यास घेताना खूप पेशन्स लागतात, खूप आपणही थकतो, त्यांना कर कर म्हणून म्हणून तरी सुद्धा मुलं ऐकत नाही, त्यामुळे आपली चिडचिड होते. परंतु तसं करू नका, त्यांना अगदी प्रेमाने घ्या. अगोदर त्यांच्या सोबत थोडं खेळीमेळीचं वातावरण तयार करा. वाटलंच तर त्यांना एखादं एक रुपयाचं चॉकलेट द्या, काही हरकत नाही. एक छोटंसं चॉकलेट दिलं तर तसं एक छोटंसं त्यांना चॉकलेट द्या, त्यांचा मूड फ्रेश होऊ द्या आणि त्यानंतरच त्यांच्यासोबत अभ्यासाचा विषय काढा की चला आता आपण अभ्यास करूया. पोरांना न ओरडता आपण पोरांकडून अभ्यास हा करून घेऊ शकतो. त्यांच्यावर जर ओरडला आपण तर त्यांचा मूड खराब होऊन जातो आणि मग ते जे करायचं ते सुद्धा करत नाही. म्हणजे असं त्यांना असं फील होते की शाळेमध्ये ते जातात, शाळेमध्येही टीचर त्यांना काही कारणास्तव रागवतच असते आणि घरात जर आपण त्यांना रागवलं तर मग मुलं असे डिस्टर्ब व्हायला सुरुवात होतात, एकलकोंडे व्हायला सुरुवात होतात. त्यामुळे जेवढं होता येईल हो होऊ शकेल तेवढं त्यांच्याकडून प्रेमानेच अभ्यास करून घ्या. म्हणजे आपण मान्य आहे की जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा आपण खूप थकतो, त्यांना सांगून सांगून की एक गोष्ट त्यांना दहा वेळेस बोलावं लागते, दहा वेळेस करावं लागते, परंतु त्यांचं लक्ष हे दुसरीकडेच असते, ते ऐकत नाही. तरी सुद्धा आपण स्वतःवरच कंट्रोल ठेवायचा की स्वतःच थोडं काउंटिंग करायची, नंबरची उलटी काउंटिंग करायची टेन टू वन आपल्याला जेव्हा राग येईल तेव्हा, आणि त्यानंतर आपण पोरांचा अभ्यास घ्यायचा. मुलं आनंदाने अभ्यास करतात, म्हणजे त्यांच्यावर न ओरडता न चिडता आपण जर त्यांचा अभ्यास करून घेतला तर ते अगदी आनंदाने अभ्यास करतात. आणि तिसरा मुद्दा असा आहे की सतत त्यांना अभ्यास कर अभ्यास कर असं दिवसभर म्हणायचं नाही. म्हणजे छोटे मुलं असतात त्यांचा तर काय थोडासाच होमवर्क असतो, एक दोन पेजेस त्यांचा होमवर्क झाला की त्यांचं दिवसभरातले काम होऊन जाते. आणि जे मोठे मुलं असतात त्यांना थोडंसं एक म्हणजे आता सिलेबस वाढलेला असतो, फर्स्ट पासून हा सिलेबस जास्त वास्ट होतो, त्यावेळी त्यांना टाइम टेबल करून द्या. सतत त्यांच्या मागे लागू नका, कारण त्यांच्याही खूप खूप वेळेचा सध्याचा मुलांचा वेळेचा तास हा खूप असतो. म्हणजे सकाळी ते सात आठ वाजेपासून जातात तर डायरेक्ट ते अडीचला येतील, तीनला येतील किंवा चारला घरी येतील, तोपर्यंत ते फ्री होत नाही. साडेतीन चारला ते घरी येतील, जेवतील, चार वाजेपासून त्यांच्याकडे वेळ असतो समजा, तरी सुद्धा त्यांना थोडंसं एक दीड तास इकडे तिकडे त्यांचं जे काही काम आहे त्यांना फ्रेश होऊ द्या, त्यांना थोडा वेळ टीव्ही बघायचं तर टीव्ही बघू द्या आणि त्यानंतरच त्यांना अभ्यासाचा एक टाइम टेबल बनवून द्या की या या वेळी तुला अभ्यास करायचा आहे. म्हणजे सारखं दिवसभर त्यांच्या मागे भुणभुण लावू नका की अभ्यास कर अभ्यास कर, यामुळे देखील मुलं कंटाळवाणी होऊन जातात आणि त्यांना जो काही अभ्यास करायचा आहे ते सुद्धा ते करत नाही की आणि सतत सतत आपण ते तेच वाक्य बोलल्यामुळे त्यांना सुद्धा त्या शब्दाची काही किंमत राहत नाही की उठसूट काय ही तेच बोलणार, मम्मा आपली तेच बोलणार की अभ्यास कर अभ्यास कर. त्यापेक्षा एक टाइम टेबल त्यांना ठरवून द्या आणि त्यांना सांगायचं की तुला काही जरी झालं तरी तुला या वेळेत तुला तुझा अभ्यास हा पूर्ण करायचाच आहे. त्याच त्याच चुका रिपीट करत असतो. आपल्याकडे खूप चुका होत असतात की मुलं जेव्हा लहान असतात त्यावेळेतच त्यांच्याकडे थोडं लक्ष द्या. अगदी मोठा मुलगा झाल्याच्या नंतर म्हणजे थोडं फर्स्ट सेकंडला गेल्याच्या नंतर त्याला काही येत नाही या गोष्टी म्हणण्यात काही अर्थ नाही. त्यापेक्षा थोडं ज्युनियर केजीलाच जेव्हा आपण मुलगा असतो आपला, आपण नर्सरीमध्ये समजा त्याला स्कूलमध्ये टाकलं तर एक वर्ष जाऊ द्या, एक वर्ष त्याला समजू द्या की अभ्यास काय असतो, स्कूल काय असते, या सगळ्या गोष्टी समजण्यात तोही छोटा असतो, त्याच्यासाठी सगळ्या गोष्टी नवीन असतात. ते एक वर्ष जाऊ द्या, त्यानंतर ज्युनियर केजी पासून मुलांकडे थोडं जास्त लक्ष द्या. कारण की शेवटी कुठल्या जरी स्कूलमध्ये टाकलं, काही जरी झालं तरी आपल्या आई वडिलांनाच मुलांचा अभ्यास घ्यायचा असतो, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं असते. शाळेवाले तर घेतच असतात, म्हणजे टीचर जर का स्कूलमध्ये हार्ड वर्किंग असेल तर नक्कीच मुलगा हा चांगला म्हणजे शिकतो. परंतु घरी सुद्धा आपलं कर्तव्य आहे आई वडिलांचं की मुलांचा अभ्यास घेणे. त्यामुळे ज्युनियर केजीला जर आपण मुलांना जात आहेत आपली मुलं तेव्हापासूनच मुलांकडे थोडं लक्ष द्यायला सुरुवात करा. तेव्हापासूनच मुलांचा अभ्यास जर आपण व्यवस्थित घेतला तर पुढे नक्कीच मुलगा हा चांगल्या पद्धतीने अभ्यास करतो. म्हणजे त्याला जे काही वाचनाची आवड निर्माण होते, अभ्यासाची आवड निर्माण होते. तर अगोदरच थोडं ज्युनियर केजी पासूनच आपण त्यांच्याकडे थोडं जास्त लक्ष द्यायला सुरुवात करायची, म्हणजे पुढे जे काही प्रॉब्लेम होतील ते होणार नाही. म्हणजे असं नको व्हायला की मुलगा खूप मोठा झाला, फर्स्ट सेकंड थर्डला गेला. काही काही मुलं तर असे बघितले आहेत की म्हणजे सिक्स सेव्हन्थ मध्ये असतात तरी सुद्धा त्यांना धड मराठी सुद्धा वाचता येत नाही. तर असं नको व्हायला, त्यामुळे आपणच थोडं ज्युनियर केजी पासूनच मुलांकडे लक्ष द्यायचं, त्यांचा अभ्यास घ्यायला सुरुवात करायची. रोज जर का आपण अर्धा तास जरी मुलांना वेळ दिला, ओरली जरी आपण त्यांचं घेतलं, काम करत असताना, स्वयंपाक करत असताना जरी आपण मुलांना छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या किचन मधल्या की याला काय म्हणतात, त्याला काय म्हणतात, त्याने देखील मुलांचं ग्रास्पिंग पॉवर ही खूप वाढते आणि त्याने देखील त्यांना गोष्टी ह्या खूप इझी होतात समजण्यासाठी. त्यामुळे मुलांचा अभ्यास घेताना कधीही तीन गोष्टी, तीन पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा की शाळेतून आल्याबरोबर मुलांना कधीच अभ्यासाला बसू नका. दुसरं म्हणजे मुलांना अभ्यास घेताना कधीच ओरडू नका, त्यांचा मूड चांगला ठेवा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे सतत मुलांना दिवसभर अभ्यास कर अभ्यास कर म्हणू नका. त्यांना एक टाइम टेबल द्या, त्यांचे त्यांची वेळ निश्चित करून द्या की या या वेळेत तुला एक दोन तास तुला अभ्यास करायचाच आहे. नक्कीच मुलं हे अभ्यास करतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि माझा आवाज थोडासा आज तब्येत ठीक नसल्यामुळे थोडं मॅनेज करून घ्या तुम्ही. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.